कृष्ण हरी. दिवाळी दसरा तोचिया मा सण, संत सखे जन भेटतील. आता काही दिवसावरती आपल्या हिंदू धर्मातला श्रेष्ठ दिवाळी हा सण आलेला आहे आणि दिवाळी या सणामध्ये आपण खूप अशी खरेदी त्या ठिकाणी लोकांकडून करत असतो. परंतु सर्वांना विनंती आहे, या छोट्या छोट्या मुलांचं भविष्य जर हिंदू धर्मातलं टिकून ठेवायचं असेल तर खरेदी करत असताना सर्वांनी विचार करून खरेदी करा आणि खरेदी करत असताना आपल्या हिंदू बांधवांना खरेदी करण्यासाठी प्राधान्य द्या. आणि याच्यामध्ये या सर्व छोट्या छोट्या विद्यार्थ्यांचं भविष्य लपलेलं आहे. म्हणून या सर्व विद्यार्थी, तुम्हाला सर्वांना एक मेसेज देणार आहे. आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिवाळीची खरेदी आपल्याच लोकांकडून करा, ही सर्वांना विनंती आहे. सर्व हिंदू बांधवांना माझी नम्र विनंती आहे, येणाऱ्या दिवाळीच्या जेवढी काही खरेदी असेल ही सगळी आपल्या हिंदू बांधवांकडूनच करा, ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.